धनी तुम्हाला सांगते मी खरं, धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो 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 हो, तिथे आहे माझा पिता श्रीमंत, तिथे आहे माझा पिता श्रीमंत, त्याचे नाव विठ्ठल पंत, त्याचे नाव विठ्ठल पंत. धनी तुम्हाला सांगते मी खरं, धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझे माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो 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 हो, तिथे आहे माझी मायाळू आई, तिथे आहे माझी मायाळू आई, अन तिचं नाव रुक्मिणी बाई, अन तिचं नाव रुक्मिणी बाई. धनी तुम्हाला सांगते मी खरं, धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो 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 हो, भाऊ माझा तिथे आहे लाखात एक, भाऊ माझा आहे तिथे लाखात एक, अन त्याचे नाव पुंडलिक, अन त्याचे नाव पुंडलिक. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो हो हो, माझी बहीण आहे चंद्रभागा, माझी बहीण आहे चंद्रभागा, अन तिच्या काठी जमला संतांचा मेळा, अन तिच्या काठी जमला संतांचा मेळा. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझे माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो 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 हो, एका जनार्दनी असे माझे माहेर, एका जनार्दनी असे माझे माहेर, अन तिथे मिळे मला सुख सार, अन तिथे मिळे मला सुख सार. आणि दास तुकडा लोळे चरणावर, आणि दास तुकडा लोळे चरणावर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझे माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं.